महाराष्ट्राचं सरकार स्थापन झालं आहे, शपथविधी झाला आहे. यामध्ये मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis पुन्हा एकदा पदावर विराजमान झाले, पुन्हा एकदा त्यांनी शपथ घेतली. अर्थातच एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची आता शपथ घेतलेली आहे. या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी जरी चर्चेत असल्या किंवा वेगवेगळे गणित याच्यामध्ये असले, म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार संदर्भात अनेक चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शिंदे गटातील काही आमदारांना मंत्रिमंडळात घेण्यासंदर्भातही वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. पण या सगळ्यांमध्ये विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षातले जे जे काही नेते आहेत या सगळ्यांचा जर विचार केला तर त्यांची कुठे ना कुठे अनुपस्थिती शपथविधीला पाहायला मिळाली. अर्थात त्यांनी शपथविधीला उपस्थित राहायला पाहिजे होतं की नव्हतं याच्या पाठीमागं वेगवेगळी प्रत्येकाची कारणं आहेत, तर एकंदरीत याच्यावरही वेगवेगळ्या चर्चा आहेत. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे raj thackeray यांची भूमिका अत्यंत वेगळी आणि निर्णायक ठरणारी होती. कारण निर्णायक या अर्थानं म्हणता येईल की पुढचे जे काही 5 वर्ष आहे याच 5 वर्षांमध्ये जी काही भूमिका सत्तेत नसलेले पक्ष घेणार आहेत त्यांची भूमिका महत्त्वाची आणि निर्णायक ठरणार आहे आगामी काळासाठी. ते जर समीकरण आपण पाहिलं म्हणजे ठाकरे गट असेल किंवा मग शरद पवार गट, काँग्रेस असेल, त्याच्यानंतर वंचित, MIM या सगळ्या पक्षांसोबत मनसे अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. अर्थात त्यांचे कोणतेही आमदार निवडून आलेले नसले तरीही याच्या पाठीमागचे गणित अशी आहेत की महायुती सरकार संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली जी काही भूमिका होती निवडणुकीच्या अगोदर, त्या भूमिकेमुळे कुठे ना कुठे त्यांना फायदा होऊ शकतो अशा संदर्भातले वेगवेगळे वक्तव्यही बाहेर येत होती, चर्चा बाहेर येत होती. पण आता त्यांनी घेतलेली भूमिका कुठे ना कुठे पुन्हा एकदा त्यांनी तीच चूक रिपीट केली आहे आणि ही चूक त्यांना महागात पडू शकते. नेमकी आता ती चूक कोणती, ती महागात कशी पडणार, त्याचे परिणाम कसे होणार, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता हे सगळ्या गोष्टी करत असताना किंवा त्यांच्या संदर्भात विश्लेषण करत असताना आपल्याला ते नेमके काल काय म्हटले, त्यांनी नेमकं काय पोस्ट केली हे अगोदर पाहणं गरजेचं आहे. ती पोस्ट आपण पाहूयात. त्या पोस्टमध्ये ते म्हणतात की आज माझे स्नेही आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते श्री Devendra Fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, याबद्दल त्यांचं अभिनंदन. आता 2019ला खरं तर ही संधी त्यांना मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि पुढे 2022मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली. असो, पण यावेळेस महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला म्हणण्यापेक्षा Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाला जे प्रचंड अविश्वसनीय बहुमत दिलं आहे त्याचा या राज्यासाठी, इथल्या मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी तुम्ही योग्य वापर कराल अशी मी आशा करतो. पुढची 5 वर्ष सरकारच्या कुठल्याही चांगल्या उपक्रमांना माझा, माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल. पण सरकार चुकतंय, लोकांना गृहीत धरतंय असं जर जाणवलं तर मात्र विधिमंडळात जरी सध्या शक्य नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर मात्र आम्ही सरकारला त्यांच्या चुकांची जाणीव करून देऊ हे नक्की. मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार आणि तसंच भविष्यातील त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शुभेच्छा. आता ही जी त्यांची पोस्ट आहे ती काल सोशल मीडियावर आली. सोशल मीडियावर आल्यानंतर याच्यावर वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळाल्या. निश्चितच याच्या खाली ज्या काही कमेंट्स होत्या त्याही पाहण्यासारख्या होत्या. अर्थात या सगळ्यांचा जर एक मतितार्थ काढला, एक आशय काढला तर कुठे ना कुठे raj thackeray पुन्हा एकदा ती चूक करताय असं दिसून यायला लागतंय किंवा तशा स्वरूपातल्या चर्चा ऐकायला मिळत आहे. जर आपण या सगळ्या पोस्टमधला एक शब्द जर पाहिला, अविश्वसनीय हा जो शब्द होता, हा शब्द निकालाच्या दिवशी त्यांनी वापरला होता. अविश्वसनीय अर्थात जे काही मताधिक्य भारतीय जनता पक्षाला म्हणा किंवा महायुतीला मिळालं त्या संदर्भात अविश्वसनीय जी काही प्रतिक्रिया आहे किंवा जो काही कल महाराष्ट्राने दिला आहे याच्या संदर्भात जे काही त्यांचं रिॲक्शन होतं ते कालच्या पोस्टमध्येही पाहायला भेटलं. पण सोबतच त्यांनी माझे स्नेही असेल किंवा मग सरकारला खूप साऱ्या शुभेच्छा, म्हणजे प्रत्येक जणांनी काल तशा शुभेच्छा दिल्या, जे अनुपस्थित होते त्यांनी शुभेच्छा दिल्या. पण या सगळ्या गणितामध्ये त्यांनी दिलेल्या शुभेच्छा ह्या वेगळ्या अँगलनी दिसायला मिळत आहे किंवा पाहिल्या जात आहे. कारण महायुती सरकारला त्यांनी लोकसभेच्या वेळेस बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्याच्यानंतर विधानसभेला स्वतः उमेदवार स्वबळावर उमेदवार देऊनही महायुतीला एक पाठिंब्याची भूमिका त्यांची होती. सत्तेत आम्ही सहभागी असू असंही ते म्हणाले होते आणि कुठेतरी भारतीय जनता पक्षानेच त्यांचा गेम केला आहे का अशाही चर्चा सुरू व्हायला लागल्यात. म्हणजे जर आपण अमित ठाकरे यांचं उदाहरण जर घेतलं तर त्यांना माहीममधून भारतीय जनता पक्षानं अगोदर पाठिंबा देण्याची भूमिका घेतली, बरंच नाट्य घडलं, पण त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाने युती धर्म पाळत शिंदे गटाचे जे काही उमेदवार होते त्यांच्या पाठीमागे ते उभे राहिले. अर्थात raj thackeray यांनी लोकसभेच्या निवडणुकात बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांच्या अनेक उमेदवारांसाठी प्रचार सभाही घेतल्या होत्या. अशावेळी भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुती असेल यांनी किमान एका जागेसाठी म्हणजे माहीमच्या जागेसाठी तरी वेगळी भूमिका घ्यायला पाहिजे होती, मदतीची भूमिका घ्यायला पाहिजे होती, अशा संदर्भातले मनसे सैनिक भावना व्यक्त करताना दिसत आहे. किंवा मग जेव्हा निकाल बाहेर आले, निकाल लागल्यानंतर जी काही बैठक झाली मनसे सैनिकांची, मनसे पदाधिकाऱ्यांची, त्यातही असाच जोर ऐकायला मिळाला किंवा अशा तक्रारी ऐकायला मिळाल्या की महायुतीसोबत जाणं ही आपली चूक होती, त्यामुळे आगामी काळात आपल्याला वेगळ्या भूमिका घ्यावी लागतील. असं सगळं जरी वातावरण असलं, या सगळ्या वातावरणातही कुठे ना कुठे raj thackeray इतकी मोठी पोस्ट लिहून Devendra Fadnavis यांच्याबद्दल जे काही उद्गार त्यांनी काढलेले आहेत किंवा त्यांच्याबद्दल ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावना कदाचित वैयक्तिक पातळीवर योग्य असतीलही, पण जेव्हा पक्षाचा विचार करून किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार जर केला तर ह्या शुभेच्छा कदाचित त्यांनाच आत्मघाती ठरू शकतील आणि येणाऱ्या काळात पुन्हा एकदा ज्या चुकांमुळे विधानसभा हातातून गेली तीच चूक पुन्हा एकदा येणाऱ्या काळात ते करतायत असंही बोललं जात आहे. आणि निश्चित स्वरूपात याचा फटका कुठे ना कुठे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बसू शकतो, कारण बरेच जे काही विरोधी पक्ष आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे जो गळ्यात हात टाकतो आणि वेळ पडली तर बाजूलाही सारतो. म्हणजेच आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात हात टाकला त्यांचा त्यांचा गेम भाजपने केला आहे असंही बोललं जातं आहे. म्हणजे बच्चू कडूचं म्हणजे आत्ताचं वाक्य जरी आपण पाहिलं तेही तसंच म्हणताय. हा सगळा अनुभव पाठीशी असताना, याचा सगळा अनुभव विधानसभेच्या निवडणूक मिळाला असतानाही राज ठाकरेंची ही भूमिका पुन्हा एकदा खाईत लोटणारी आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.